नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
विश्ववंदनीय तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या आदर्श महामानवांना पंचांग प्रणाम. ज्या संस्थेच्या माध्यमातून धम्मप्रचार आणि प्रसार होत असतो अशी मातृसंस्था the Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा या संस्थेच्या संरक्षक मीराताईजी आंबेडकर, कार्याध्यक्ष भीमराव यशवंत आंबेडकर, कायदेशीर सल्लागार प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या कार्याला आणि त्यागाला सस्नेह जय भीम. आणि या ठिकाणी आजचे कार्यक्रमाचे आयोजक रेखाताई गायकवाड, देवीदास गायकवाड या दाम्पत्यांना मी खरोखर शुभचिंतितो. मी आजच्या विषयाचं कथन करतोय आणि या विषय सांगत असताना फार असं की विश्वगुरु तथागत भगवान गौतम बुद्ध आणि भगवान बुद्ध जर समजून घ्यायचा असेल तर त्याला तीन प्रकारच्या मार्गाचा अवलंब करावा लागतो. एक पाहता क्षणी, दुसरं ऐकून घेऊन आणि तिसऱ्यांदा म्हणजे प्रत्यक्ष आत्मसात करून जे काही आकलन आहे ते आकलनाद्वारे आणि आपण त्यामुळे. आणि या ठिकाणी खरा विषय म्हणजे तथागत विश्वगुरु तथागत भगवान गौतम बुद्ध काय आहे याला सगळं एक मी सांगतोय, एका राजाचा पुत्र आहे, दुसरा एक गरिबाचा पुत्र आहे. त्याने म्हणजेच शाक्य हे शुद्धोधन राजा याचं राज्य वैभव असताना त्याच्या पोटी आलेला जो मुलगा आहे त्याचं नाव सिद्धार्थ. नाव पूर्णतः सिद्धार्थ शुद्धोधन गौतम. सिद्धार्थ म्हणजे सिद्ध करणारा.
आणि धन, शुद्धोधन म्हणजे ज्याच्याकडे धनाची संपत्ती सगळ्या गोष्टीने संपन्न असणारा राजा म्हणजे शुद्धोधन. कुठल्याही प्रकारचं नव्हतं, राजवैभव सगळं काय होतं. गौतम हे गौतम आडनाव त्यांचं शाक्य कुलाचं जरी असेल पण गौतम, तम म्हणजे अंधार, अंधार दूर करणार असं ते, याच्यामुळे त्यांनी त्याच ह्या गोष्टीचं ह्या असित मुनीने ज्या वेळेला सिद्धार्थ गौतमाचा जन्म झाला तर जन्मानंतर त्यांनी या गोष्टीचं काय होईल याचं भविष्यवाणी त्या ठिकाणी सांगितलं. आणि ह्याच सगळ्या गोष्टीचं भगवान बुद्धांकडे हा धम्म सांगत असताना तुम्हाला एका गरीबातला म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पहिल्यापासून म्हणजे एक राजवैभवात वाढणारा राजपुत्र, दुसऱ्या बाजूला गरिबीतून वाढणारा, आज या 140 कोटी जनतेला भारत देशाला एक संघ आजही बांधून ठेवणारा म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि त्यांनीच एका बाजूला वैभवशाली, दुसऱ्या बाजूला गरिबी असताना सुद्धा, आणि आज जो संघर्ष सुरू आहे त्याचा शेवट मी तुम्हाला सांगणार आहे, पण याच्यातून त्याच्या दोन्हीतून केल्यानंतर जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्धाने त्यांचा धम्म दिला नसता, त्यांनी जर त्या गोष्टीचं आकलन केलं नसतं तर आपल्याला कळालं नसतं आणि भारतीय बौद्ध महासभेने हा विषय घेतला नसता, हा विषय घेतला नसता, रेखाताई गायकवाड आयोजन नसते तर मी आजच्या या प्रवचनकार झालं नसतं. म्हणून हे जर समजून घेताना असताना याच्यासाठी हा खराखुरा म्हणजे त्याला सांगत असताना इसवी सन पूर्व 563 मध्ये, लक्षात असू द्या, सणावळी फार महत्वाची आहे. इसवी सन पूर्व 563 मध्ये शुद्धोधन आणि महामाया यांच्या पोटी सिद्धार्थाचा जन्म झाला आहे, हे सगळ्यांना ज्ञात आहे. परंतु त्याला वयाच्या 29व्या वर्षी जो रोहिणी नदीचा पाण्याचा वाद झाला असेल की नुसतं तेवढंच कारण म्हणजे पाणी मी कोलियांना मिळत नाही, शाक्यांना मिळत नाही, याच्यातून गृहत्याग करावा लागला हे जरी असेल, परंतु 29 वर्षाचा एखादा तो मनुष्य आहे, लग्न झालं होतं, सगळं काय होतं, म्हणजेच हे बाकीचं जे काही संस्कार आहेत या सगळ्या गोष्टीचे त्यांना माहिती होतं. आणि माहिती 29 वर्ष गुजरात त्या ठिकाणी राहिल्यानंतर मनुष्य काय वगैरे, म्हणून या भ्रामक कल्पना ज्या काही लिखित पुस्तकामध्ये आहेत की तो मेलेला हे बघितल्यानंतर त्यांनी असं केलं वगैरे, तसं नाही आहे. परंतु हा पाण्याचा वाद पण नाही. आणि बघा, त्याग करत असताना सिद्धार्थ गौतमानेच केलाय एकट्यासाठी असं नव्हे की त्याला पूरक असणारी त्यांची पत्नी यशोधरा आहे.
आई वडील हे सुद्धा आहेत. त्याच्यानंतर जो काही वाद झाला त्याला मिटवण्यासाठी गावकरी आहेत. म्हणजेच एखादं जर कार्य करायचं असेल त्याला त्याच्यासाठी अनेक लोकांची सहमती असली पाहिजे, त्याचं एकरूप असलं पाहिजे, त्यावेळेला निर्माण होतं. आणि म्हणूनच अशा प्रकारचं मग तो दुःख काळ आज त्या ठिकाणी त्याला जे तीन प्रकारची जे सजेचा आहे त्याच्यातून गृह त्याग करावा लागला. तर ते त्यांनी इसवी सन पूर्व म्हणजे 29व्या वर्षी म्हणजे इसवी सन पूर्व 534 मध्ये त्यांनी आपलं जे राजवैभव आहे कपिलवस्तू आहे हे नगरी सोडल्यानंतर 6 वर्ष अनेक ऋषीमुनींचे ते सगळ्यांना ज्ञात आहे की त्यांच्याकडे जाऊन 6 वर्ष सुखाचा शोध म्हणजे दुःख काय आहे, दुःखावरती उपाय काय आहे याच्यासाठी अनेक प्रकारचे अलार कलाम असतील, या अनेक ऋषीमुनींकडे जाऊन जे साध्य करण्याचं 6 वर्ष तपश्चर्या करत करत ते राजगुरू मार्गे राजगृह म्हणजे राजगीर मार्गे ते बुद्धगयाला या ठिकाणी गेल्यानंतर इसवी सन पूर्व 528ला त्यांनी बोधगया या ठिकाणी पिंपळ वृक्षाखाली त्यांनी त्या पिंपळ वृक्षाखाली जे बोधिसत्व बुद्धत्व प्राप्त केलं, त्या बुद्धत्व प्राप्तनंतर म्हणजे बुद्धत्व प्राप्त म्हणजे काय, हे काही वैभव आहे त्याच्यावर काय आहे का नाही, पण जे काही करतायत म्हणजे कार्यकारण भाव, तुम्ही एक चांगल्या प्रकारचं वर्णन केलं, चांगल्या प्रकारचं कार्य केलं तर त्याचा परिणाम पुढे होतो. आणि असंच म्हणजे दुःख का होतं, कोणाचं गेल्याने, काही न मिळाल्याने, काही संपन्न काय होतं मला मिळाल्यामुळे, पण कोणाचं घेऊन अशा प्रकारचं जे काय आहे म्हणजे ह्या प्रकारचं भगवान बुद्धांना ज्ञान प्राप्ती म्हणजे बुद्धत्व म्हणजे काय की ज्ञान म्हणजे सगळ्या प्रकारचं सोल्युशन, सगळ्या प्रकारचं उत्तर या त्या ठिकाणी त्यांना मिळाले. त्यामुळे ज्ञान प्राप्त झालं. पूर्वी ते केवळ बोधिसत्व होते आणि बोधिसत्व नंतर ते बुद्ध झाले. आणि त्यासाठी भगवान बुद्धांनी केलेले मानवी जीवनाचे विविध पैलू म्हणजे भगवान बुद्धांचे विचार हे सर्व ठिकाणी व्यापलेले आहेत. भगवान बुद्धांचे विचार सर्व क्षेत्रात व्यापलेले असून ते कार्य म्हणजे सूर्यप्रकाशासारखे, सूर्यप्रकाश जसा उजेड, ऊर्जा आणि प्रेरणा देणारा आहे. सूर्य कधीही कोणाचा भेदभाव करत नाही, त्यामुळे तो नदी, नाले, डोंगर, कपारे, दर्या यापर्यंत त्याचा सूर्यप्रकाश पोहोचतो. त्याचप्रमाणे भगवान बुद्धांचा जे ज्ञान आहे, भगवान बुद्धांचं जे आचरण आहे हे सगळ्यांसाठी खुलं आहे, सगळ्यांसाठी आहे. त्याला आचरणात बौद्ध लोकांचा असं नव्हे, सगळ्या जाती धर्माच्या लोकांसाठी खुलं आहे आणि म्हणून ते कुठल्याही प्रकारचा भेदभाव करत नाही. त्यामुळे भगवान बुद्धांचे वैचारिक पद्धत हे 2600 वर्षापूर्वी, 2500 नाही, आता आपण 2600 वर्षामध्ये पदार्पण करत आहोत आणि जे विचार सांगितले आहे ते मानवी जीवनाच्या कल्याणासाठी आजही गरज भासते आणि जगाचे गुरु म्हणून, जगाला मार्गदर्शन म्हणून भगवान बुद्धांचे विचार हे विश्वाला तारणारे, पुढे नेणारे विचार आहेत. याचा मागोवा या विषयासाठी आपण इथे घेणार आहे. म्हणजेच भगवान बुद्धांचा जन्म एका म्हणजे पुरुषार्थ याच्यातून झालाय, महामाया शुद्धोधनाचा. परंतु जगामध्ये अनेक प्रकार, हा बौद्ध धर्माचा पद्धत आहे, परंतु इतर धर्माचे जगामध्ये अनेक प्रकारचे धर्म आहेत. त्यापैकी प्रामुख्याने बौद्ध, ख्रिश्चन, हिंदू, मुस्लिम, शीख हे धर्म या ठिकाणी प्रचलित आहे. त्यापैकी इसवी सन पूर्व बौद्ध धर्म संस्थापक भगवान गौतम बुद्ध यांच्या त्रिपिटकामधून आपल्याला ही सगळी माहिती मिळते. त्याच पहिल्या शतकामध्ये ख्रिश्चन धर्माचे संस्थापक येशू ख्रिस्त यांनी आपल्या बायबलमधून सांगितलेलं आहे. पाचव्या शतकामध्ये रामायण म्हणजे रामाचा जन्म झाला हिंदू धर्माचं त्यांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. सातव्या शतकामध्ये मुस्लिम धर्माचे संस्थापक मोहम्मद पैगंबर यांनी कुराण या ग्रंथामधून सांगितलेलं आहे. 14व्या शतकामध्ये शीख धर्माचे संस्थापक गुरु गोविंद यांचे साहेब या ग्रंथातून सांगितलेलं आहे. सांगायचे तात्पर्य हेच की भगवान बुद्धाने तुम्हाला इसवी सन पूर्व त्यांचा जन्म झालेला आहे, इसवी सन पूर्व 563 मध्ये. आणि ह्या इतर धर्माचा हे जे यांचे सणावळी आणि यांच्या कधी कधी झाले तर त्याच्यानुसार म्हणून आणि त्यानुसार भगवान बुद्धांचं महापरिनिर्वाण 483 इसवी सन पूर्व 483 मध्ये झालंय. त्यामुळे इसवी सन पूर्व आणि ही सगळी माहिती इसवी सन पूर्व 399 ते 414 या 69 वर्षाच्या कालावधीमध्ये या भारत देशामध्ये फैयान नावाचा यात्री आला. त्याने आपल्या या माहितीमध्ये त्याने संकलित केलेलं आहे. त्यानंतर युआंग शुआंग नावाचा चिनी प्रवासी आला. त्याने इसवी सन 629 ते 644 या कालावधीमध्ये तोही तब्बल 15 वर्षे या भारत देशामध्ये राहिला. दोन्ही प्रकारचे आलं. आणि त्यानंतर अरब प्रवासी लेन अल बेरोनी नावाचा प्रवासी आला. त्याने सुद्धा या भारत देशामध्ये कुठल्या कुठल्या प्रकारच्या या सणावळी आहेत, कुठले सण साजरे केले जातात हा त्याने त्याच्यामध्ये नमूद केलेला आहे. आणि यासाठी हे त्याने युआंग शुआंगने त्याच्या शिवची नावाची डायरी आहे, या डायरीमध्ये त्याची नोंद केलेली आहे आणि त्या डायरीनुसार आपल्याला या नोंदीनुसार या ठिकाणी त्याच्यासाठी जे काही भगवान बुद्धांनी त्यांना जे काही आचरण झालेले आहे त्याच्यासाठी त्या निमित्ताने इथे विश्वविद्यापीठात निर्माण झालेली आहे. विश्वविद्यापीठ म्हणजे नालंदा, तक्षशिला या अशा अनेक प्रकारच्या विद्यापीठ आहेत आणि या विद्यापीठामध्ये त्या त्या भगवान बुद्धांनी जे काही सांगितलेलं आहे त्याचे ग्रंथ, त्या ठिकाणचा संस्कार त्या ठिकाणी ते मिळालेले आहे. म्हणून भगवान बुद्ध यांच्या अगोदर आहेत म्हणून त्यांना विश्वगुरु असं म्हणतात. येशू ख्रिस्ताचा जन्म पवित्र ठिकाण काश्मीर खोऱ्यामध्ये जेरुसलेम, म्हणजे जेरुसलेम या ठिकाणी आजही ख्रिश्चन लोक त्या ठिकाणी जेरुसलेम या स्थळाला भेटी देतात आणि ते पवित्र असं मानतात. आणि जेरुसलेम हे काश्मीरमधील जे खोरं आहे त्या खोरामध्ये तिथे मौर्य टेकडी वसलेली होती आणि या मौर्य टेकडीमध्ये वसलेल्या याच्यामध्ये तिथं मेंढपाळाचा व्यवसाय चालायचा, म्हणजे व्यवसायाचा म्हणजे शेती, त्याप्रमाणे मेंढपाळ हे व्यावसायिक होते आणि तो तिथे राहून त्यांनी येशू ख्रिस्ताने या भगवान बुद्धांचं आकलन त्या ठिकाणी केलेलं आहे. कारण त्या ठिकाणी असणाऱ्या खोदकाम करत असताना त्यांना दोन पाट्या मिळाल्या, त्या पाट्यांच्या वरती 10 प्रकारचे नियमावली लिहिलेली होती. 10 प्रकारची नियमावली म्हणजे 10 पारमिता. जेव्हा सम्राट अशोकाने 84,000 स्कंद निर्माण केलेले, त्या स्कंदापैकी या त्याही ठिकाणी नेस्तनाबूत बख्तियार खिलजी आल्यानंतर ज्यांनी जे धुमाकूळ घालून नासधूस केलेलं आहे, परंतु त्या ठिकाणच्या पार्टीवरती 10 प्रकारच्या नियमावली लिहून ठेवलेल्या आहे. आणि त्याने जेव्हा स्वतःचा धर्माचा संस्थापक तो झाला मुस्लिम धर्माचा, तर त्याने या 10 नियमावलीतले उपयोग त्याने आपल्या धर्मामध्ये समाविष्ट केला आणि मी धम्मगुरू आहे अशा प्रकारचा त्यांनी. तर यावेळी ह्या जम्बूद्वीप म्हणून हा भारत देशाला जम्बूद्वीप हे नाव होतं, त्याच्या सीमा काबूलपासून तर कंधार अफगाणिस्तानपर्यंत होत्या. यानंतर त्याच्यामध्ये पाकिस्तान, बांगलादेश, श्रीलंका म्हणजे पूर्वीचा सिलोन याच्यामध्ये हे स्वतंत्र हे भाग झाले. म्हणजे भाग जम्बूद्वीप ह्या सगळ्या एकत्र मिळून याला जम्बूद्वीप हे नाव होतं. आणि सम्राट अशोक, चंद्रगुप्त मौर्य यांचा ग्रीक देशाची संबंध होता. जे राजे होते तर त्यांनी ग्रीक देशी इतर देशांची त्यांचं देवाणघेवाण संबंध होते. आणि त्यामध्ये या संबंधामध्ये मुख्यत्वे 3 संस्कृत्या आपल्याला बघायच्या मिळतात. ते म्हणजे एक मोहेंजोदडो, दुसरा हडप्पा संस्कृती, तिसरी ग्रीक संस्कृती. या पाश्चिमात्य देशामध्ये त्याच्यामध्ये त्यांनी आपल्याकडून व्यापार करण्यासाठी यायचे आणि व्यापार करून काही त्यामुळे आदान प्रदान करत असताना असं इतर देशांचे आदान प्रदान करत होते हे सम्राट अशोका आणि चंद्रगुप्त मौर्याच्या काळामध्ये. त्यामुळे बुद्ध भिक्खू ही तेथे प्रचारासाठी जायचे आणि गेलेले आढळतात. त्यामुळे येशू ख्रिस्त काश्मीर खोऱ्यामध्ये राहून प्रथम बौद्ध धम्मातील राजा सम्राट अशोका याने कोरलेल्या दोन पाट्या नसून ते शिलालेख आहेत आणि कोरलेल्या आढळल्यात. त्यावरून त्यांनी आपले 10 आज्ञा तयार केल्या. तशीच बायबलमध्ये त्यांचे वचने त्या ठिकाणी आपल्याला आढळतात. त्यामुळे भगवान बुद्ध हे विश्वगुरु आहेत असे सांगावेसे वाटते. 5व्या शतकामध्ये राम होऊन गेले, त्याला एक वचने एक पाती असे म्हटलं आहे. त्याने सुद्धा पंचशिलातील 5 आज्ञा आणि 6 पारमिता त्याने घेतलेल्या आहेत. त्यामुळे त्याच्यावरही भगवान बुद्धांचा प्रभाव आहे असं सांगायचं. 6व्या शतकामध्ये मी मोहम्मद पैगंबर होऊन गेला, त्याने सुद्धा स्वतःला देवपुत्र म्हटले. त्याचा पवित्र ग्रंथ कुराण आहे, त्यामध्ये इसवी सन ईसा मुसाच्या 10 आज्ञा दुसऱ्या तिसऱ्या काही नसून त्या पंचशिलापैकी 4 शील जसेच्या तसे त्यांनी त्या ठिकाणी घेतलेले आहे. त्यामुळे मोहम्मद पैगंबर यांच्यावर बौद्ध धर्माचा पगडा होता, म्हणून त्याचा सुद्धा गुरु तथागत भगवान गौतम बुद्ध आहेत असं सांगावं वाटतं. 14व्या शतकामध्ये ख्रिस्त धर्माचे संस्थापक गुरु गोविंद सिंग आणि ग्रंथ साहिबा याच्यामध्ये लिहिलेले असेल ते त्यांनी सुद्धा समता, बंधुत्व आणि भक्ती यांचे संदेश बाबत त्यांनी तत्वता जे मांडलेले आहे हे सर्व तत्वे दुसरे तिसरे काही नसून भगवान बुद्धांची तत्व पद्धत आहे हे स्पष्ट आहे. लेखक आनंद चक्रनारायण म्हणतात, या सगळ्या बाबतीत एक लेखक चक्रनारायणचं पुस्तक आहे आणि ते म्हणतात की Lord Buddha is the father of Yeshu Christa and Muhammad Paigambar. त्यांनी इंग्लिशमध्ये म्हटलं की Lord Buddha is the father of Yeshu Christa and Muhammad Paigambar, म्हणजे मोहम्मद पैगंबर आणि येशू ख्रिस्ता यांचे सुद्धा बाप आहेत. म्हणजे कशाने, वयाने सुद्धा आहेत, पूर्वी जन्माने सुद्धा आहेत आणि जे काही त्यांनी लिखाण केलेलं आहे हे सुद्धा तुम्ही संकलित त्याच्यातून घेतलेलं आहे. म्हणजे बाप कोण असेल, जो पहिला असेल तो. असं तत्वतेमध्ये मांडणी करून ग्रीक तत्वते यांनी सुद्धा जगामध्ये मान्य केलेलं आहे. इसवी सन पूर्व चौथ्या शतकामध्ये सॉक्रेटिस नावाचा त्याचा शिष्य होता आणि सॉक्रेटिस नावाचा शिष्य, त्याचा शिष्य ॲरिस्टॉटल, ॲरिस्टॉटलचा शिष्य प्लेटो, प्लेटोचा शिष्य अलेक्झांडर, अलेक्झांडरचा शिष्य त्याला भारतामध्ये सिकंदर म्हणतात.
म्हणजे वंश परंपरा जे सांगितलं, बापाने सांगितलं, पोराने सांगितलं, त्याचं कोणी सांगितलं, त्याचं अनुसरण केलं. म्हणून या ज्यांनी जे शोध लावलेले आहेत त्यांना सुद्धा यांच्यावरती भगवान बुद्धांचा जे काही प्रभावित आहे तो प्रभाव आहे, ते तत्व प्रणाली आहे. म्हणून याच्यामध्ये तुम्हाला सांगावंसं वाटतं की फार असं गाणं आहे की सिकंदरचं नाव आलं म्हणून यू तो सिकंदर के घोसले आली थे, ये तो सिकंदर के घोसले आली थे, जब गया था सिकंदर तो दोन्ही हात खाली थे. म्हणजे जो तेव्हा मेला होता तर त्या टायमाला काहीच घेऊन जात नाही, आणि हे जो जन्माला येतो तो मरताना काहीच घेऊन जात नाही. ही प्रणाली भगवान बुद्धांची आहे. अनित्यवाद आहे, तो जन्माला येणार तो मरणार आहे, हे अनित्यवाद आहे. आणि ही सगळ्यात पहिले खाली तर त्या टायमाला सिकंदरची गोष्ट सांगायचं त्याला फार गर्व होता आणि तो असाच त्या उन्हामध्ये बसला होता. बसला असताना त्याला त्या ठिकाणी तो ते आला तर तुला माहिती आहे का मी कोण आहे? म्हणे माहिती आहे मला, सिकंदर राजे आहेत म्हणून असं. मग कुठं निघाले? तर तो म्हणतो मी विश्वविजय विक्रम करायला निघालो. विश्वविजय विक्रम, आणि तू काय असा उन्हामध्ये दौडतो? तो म्हणतो जरा झोपून तर बघ, कारण तो भगवान बुद्धांचा भक्त होता, शिष्य होता, त्याच्यामुळे म्हणतो झोपून तर बघ काय येतं. तर त्यावेळेस झोपण्याचे परिणाम म्हणजे सूर्यकिरणापासून तुम्हाला मुडदूस नावाचा डी जीवनसत्व तुम्हाला मिळणार आहे, आणि त्याच्यासाठी तो त्याला सांगितल्याप्रमाणे ह्या प्रकारचा उपाय कर. पण त्यावेळेला त्या सिकंदरला आपल्या विजयश्री खेचून आणण्याचा, लढाई करण्याचा मोह आवरला नाही आणि त्या मोहापोटी तो लढाई करत करत मग शेवटी मेल्यानंतर म्हणून म्हटलं की या ठिकाणी यू तो सिकंदर के घोसले आली ते, म्हणजे तुझी इच्छा फार होती परंतु जाताना मात्र मरून गेला, पण परत त्या ठिकाणी त्या सांगितलेला तो जो भेटला होता बुद्ध तत्वज्ञानात त्याला पुन्हा भेटला नाही. तर त्याने त्या ठिकाणी म्हटलंय, म्हणून ही गोष्ट सांगायची वाटते. सॉक्रेटिसचा जन्म भगवान बुद्धांच्या महापरिनिर्वाणानंतर, भगवान बुद्धांचं 483 इसवी सन पूर्व 483ला महापरिनिर्वाण झाला, पण त्यानंतर 77 वर्षानंतर सॉक्रेटिसचा जन्म झाला आणि तो एका खेडेगावामध्ये त्या ठिकाणी जन्म झाल्यानंतर तो मात्र त्या गावातले गाव होतं आणि गावामध्ये देवाची पूजा काय म्हणून करायची, मी मंदिरामध्ये काय म्हणून जायचं, त्यावेळी धर्ममांडणी अशा प्रकारचा त्यानं वाक्य केला, म्हणजे त्याच्यावर सुद्धा भगवान बुद्धांचा पगडा होता, म्हणजे काय मिळणार आहे. तर त्यासाठी त्यांच्या धर्ममांडणांनी त्यातल्या धर्मातल्या लोकांनी त्याला विष पाजून ठार केलं.
एकीकडे एकी एक दुरकी दोन ह्या सिद्धांत त्या सॉक्रेटने सांगितलेला आहे आणि सॉक्रेटच्या अगोदर हा सिद्धांत भगवान गौतम बुद्धांनी सांगितलेला आहे. भगवान बुद्धांनी ह्या सिद्धांत सांगत असताना उपासकांसाठी 5 तत्वे, श्रामणेर असतील त्याच्यासाठी दशशील, भिक्खूंसाठी 227 नियमाचे नियमावली, 10 पारमिता, 8 आर्याष्टांगिक मार्ग आणि प्रतीत्य समुत्पादाच्या 24 कड्या हे सांगितलंय. या तत्वावरती भगवान बुद्धांचा पगडा होता हे सिद्ध होतं. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 22 प्रतिज्ञा देत असताना तुम्हाला काय दिलं? 10 पारमिता, 8 अष्टांगिक मार्ग 18 झाले आणि 4 आर्य सत्य is equal to 22. आणि म्हणून त्याच्यातून त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला 22 प्रतिज्ञेचं या ठिकाणी दिलेलं आहे आणि त्याचा आपण आकलन करतो. 12व्या शतकामध्ये म्हणजे 7व्या ते 12व्या शतकामध्ये या जम्बूद्वीपामध्ये ओळखलं जायचं नालंदा विश्वविद्यापीठ हे सगळ्यात मोठं भारत देशामध्ये तक्षशिला आणि नालंदा हे दोन विद्यापीठ होते आणि यांचा कालावधी हा 7व्या शतकापासून तर 12व्या शतकापर्यंत चालला. त्यामध्ये अनेक प्रकारच्या म्हणजे इसवी सन 320व्यामध्ये त्या ठिकाणचे कुलगुरू नागार्जुन आणि आर्यदेव हे दोन विद्वान तिथे निर्माण झाले आणि ते चालवत होते. कुलपती म्हणून म्हणजे मग त्याच्यानंतर एक एक वर्षाचा जसा आता आपले गवई आहेत असे म्हणजे न्यायाधीश तशी त्यांचा कालावधी त्या त्या ठिकाणी प्रस्थापित होते, म्हणजे त्यांना कुलपती किंवा कुलगुरू म्हणतात. तर ते धम्मपाल, चंद्रपाल, गुणमंती, स्थिरमती, प्रभामित्रा, ध्यानचंद्र आणि सील यासारखे हे कुलपती त्या ठिकाणी या नालंदा विश्वविद्यापीठाला लागले. त्या ठिकाणी आचार्य म्हणजे जे आचरण गुरुवर्य त्या नागार्जुन आर्यदेव, वसुबंध, अंग, शीलभद्र, शांती रक्षिता, जिनमित्र, ज्ञानचंद्र, थोड आचार्य यांनी त्यांनी तत्वज्ञान, न्यायशास्त्र, तंत्रशास्त्र या विषयाचे ग्रंथ लिहिले. हे जे होऊन गेले की यांनी काय केलं की त्या ठिकाणी या नालंदा विश्वविद्यापीठामध्ये ग्रंथ लिहिले. येथे या नालंदा विश्वविद्यापीठामध्ये चीन, Mongolian, Thailand, Sri Lanka, Burma, Korea इत्यादी ठिकाणचे विद्यार्थी या ठिकाणी शिकायला यायचं. आत्ताच आपल्याला डॉक्टर वगैरे काय व्हायचं असेल, उच्च विभूषित व्हायचं असेल, शिक्षण घ्यायचं असेल तर अमेरिका वगैरे आपल्याला परदेशात जावं लागतं. परंतु त्या हा भारत देशामध्ये शिकायला यावं लागलं तर याची नोंद या ठिकाणच्या म्हणजे नालंदा विश्वविद्यापीठामध्ये आढळते. त्यामध्ये ह्या तीन मजली जे पर्यटनाला गेले असेल त्यांना माहिती आहे, हे तीन मजली इमारत होती. यामध्ये रत्नसागर, रत्नबोधी, रत्नरंजित, धर्मगंज यातील तीन इमारत निर्माण झाल्या होत्या. आणि ते या ठिकाणी त्यावेळेला 10,500 विद्यार्थी आणि 1500 शिक्षक अशी या ठिकाणी शिक्षण घेत होते. 12व्या शतकामध्ये मोहम्मद बिन बख्तियार खिलजी याने या ठिकाणची आग लावलं आणि त्याला सांगितलं जातं की हा ठिकाणचं ते 6 महिने जळत होतं या सण. तर तक्षशिला विद्यापीठ सुद्धा याच पद्धतीने होते. कालखंड त्याचा 800 ते 400 यावर इसवी सन पूर्व कालावधीमध्ये त्या ठिकाणचा राजा नागराज तक्षक यांनी निर्माण केलेले आहे. त्यामुळे त्याचे नाव तक्षशिला असं ठेवण्यात आले. इसवी सन पूर्व 7व्या शतकामध्ये म्हणजे इकडे नालंदा आणि तिकडे तक्षशिला यांचं सुद्धा या ठिकाणी या विद्यापीठमध्ये हे चालू होतं. आणि इथे या विद्यापीठमध्ये जीवक अंगुलीमाल राजा प्रसेनजित या ठिकाणी शिक्षण घेतलेलं आहे. जीवक हा त्या ठिकाणी हा बिंबिसार राजाच्या म्हणजे वैद्यशास्त्रामध्ये त्या ठिकाणी तो त्यांच्या दरबारी काम करायचा. आणि जीवकाने बिंबिसार राजाला त्याला भगेंद्र नावाचा रोग त्याची सुद्धा उपचार त्याने केलेला आहे. आणि भगवान गौतम बुद्धांना देवदत्ताने ज्या वेळेला दगड त्यावेळी ते ढकलला आणि त्यांच्या पायाला जखम झाला तर त्या जीवकाच्या याच्यातूनच ते बरी करण्यात आले. म्हणून त्यामुळे अंगुलीमाल म्हणजे पूर्वीचा अहिंसक होता, जे काही 1000 अंगठ्या तोडण्याचं त्याचा तो तिथंच शिकून नसून तो तक्षशिलामध्ये सुद्धा शिकलेला आहे. आणि त्याचप्रमाणे राजा प्रसेनजित म्हणजे श्रावस्ती नगरीचे सर्वेसर्वा तिकडचे राजे, या श्रावस्ती नगरी म्हणजे आत्ताची अयोध्येपासून तर गंधारपर्यंत असणारा आताचं पाकिस्तान, पाकिस्तानचं पेशावर, या दोन्ही हे राजधानीचे ठिकाण हे त्याचे होते. म्हणजे कोणाचे? प्रसेनजित राजाचे. त्या ठिकाणी त्याचं राजवैभव चालायचं. आणि येथे या ठिकाणी पुन्हा चिकित्सक विशारद जीवक अर्थशास्त्रज्ञ कौटिल्य, कौटिल्य म्हणजे हा कौटिल्य नव्हे, कौटिल्य हा सगळ्यात विद्वान म्हणजे गणितामध्ये हुशार असणारा चंद्रगुप्त मौर्याच्या या दरबारी तो काम करायचा आणि तो सुद्धा त्या ठिकाणी शिकलेला आहे. साम्राज्य चंद्रगुप्त मौर्य या ठिकाणी यांचं सुद्धा म्हणजे चंद्र मौर्य हे घराणं सुद्धा होऊन गेलेलं आहे, ते सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी चंद्रगुप्त मौर्य सुद्धा या तक्षशिला या विद्यापीठामध्ये शिकत होते. त्या विद्यापीठामध्ये तत्वज्ञान, अर्थशास्त्र, व्याकरणशास्त्र, राज्यशास्त्र, युद्धशास्त्र, वेद वेदांत, मूर्तिकला, चित्रकला इत्यादी विषय शिकवले जाईल.
शकतात. आणि भगवान बुद्धांनी सांगितलंय, जो काही मार्ग आहे तो अनित्य अनात्मक हा दुःखकारक नाही, सगळ्यांना सुखकारक देणारा आहे. आणि यासाठी तुम्ही आपण या माझ्या लांबणेरा शब्दाचं मी या शब्दाला या ठिकाणी पूर्णविराम देतो आणि इथंच थांबतो आणि सर्वांना मैत्रीपूर्ण जयभीम करतो आणि आजचा विषय या ठिकाणी संपला असं मी जाहीर करून रजा घेतो. जय भीम, नमो बुद्धाय.
आमचे असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी LOKJYOTI MARATHI या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.